The Daily Update News.
Yavatmal येथे क्षुल्लक वादातून घडलेल्या धक्कादायक घटनेत लहान भावाने मोठ्या भावाचा इळतीच्या काठीने निर्दयी खून केला. ही घटना महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत येथील माळकिन्ही गावात आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. निलेश अशोक रिंगे, वय 35 वर्ष, राहणार माळकिन्ही असं मृतकाचं नाव आहे. प्रदीप अशोक रिंगे असे आरोपीचं नाव आहे. माळकिन्ही येथील निलेश अशोक रिंगे हा आपल्या शेतात कपाशीच्या पिकात मुगाचं आंतरपीक घेतले होते. त्याचा लहान भाऊ प्रदीप हा मुगाच्या शेंगा तोडत होता. मात्र मोठा भाऊ निलेश याने शेंगा तोडण्यास मनाई केली. यावरून दोघांमध्ये वाद झाला. वाद चिघळताच प्रदीपने हातातील इळतीची काडी घेऊन निलेशवर तुफान हल्ला चढवला. तोंडावर आणि डोक्यावर केलेल्या वारामुळे निलेश घटनास्थळीच ठार झाला. निलेश रिंगे याच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगी असा परिवार आहे. घटनेनंतर आरोपी प्रदीप शेतातील झाडाखाली बसून होता. माहिती मिळताच महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निळे ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना पाहून प्रदीप पळ काढू लागला. मात्र महागाव पोलिसांसह गुन्हे शाखा पुसदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस हवालदार संतोष बेरगे, मुन्ना आडे, तेजाब रणखांब, रमेश राठोड, कुणाल मुंडकर, सुभाष यादव, सुनील पंडागळे यांच्या पथकाने त्याचा पाठलाग करून ताब्यात घेतले. या घटनेची माहिती मिळताच उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट दिली. पुढील तपास महागाव पोलीस करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.